तर कराडच्या समर्थनार्थ परळी बंदची हाक दिली गेली आहे. व्यापाऱ्यांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. दोन दिवसांपासून परळीतील बाजारपेठ बंद आहे, मात्र त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल झालेत. कराड याच्यावर मकोका लावल्यानंतर परळी शहरातील बाजारपेठ दुसऱ्या दिवशी सुद्धा बंद ठेवली गेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मात्र दररोजच्या वस्तू घेण्यासाठी गैरसोय होतीये. हे दृश्य आपण पाहतोय, पर-, परळीची बाजारपेठ सलग दोन दिवस बंद आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रमेश महामुने यांनी, पाहूयात.
कालपासून परळी शहर पूर्णतः बंद आहे. वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लागल्यानंतर ही बातमी अ, परळी शहरात अ, गेल्यानंतर पूर्ण शहर हे कालपासून बंद आहे. आजही जैसे तेच परिस्थिती आहे. या ठिकाणी आपल्यासोबत व्यापारी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. अ, काय सांगाल नेमका, अ, परळी शहर कालपासून बंद आहे, काय सांगाल?
शांततेत बंद आहे, आज बी बंद आहे आणि पूर्ण बंद आहे. व्यापाऱ्यांचा पूर्ण बंद आहे आज.
स्वयंस्फूर्तीनं बंद आहे का?
हा, स्वस्फूर्ती.
काय सांगाल नेमकं, कशासाठी बंद आहे? हो.
वाल्मिकांना यांना अटक माकोवाला आलेला आहे, त्यामुळे आज बंद आहे.
पर- परळी श- शहरवासियांचा याला पाठिंबा आहे.
पर शंभर टक्के पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे आज शांततेमध्ये पूर्ण बंद आहे.
अ, काय सांगाल नेमकं, परळी शहर पूर्णतः बंद आहे?
सर, वाल्मिकांना वरले गुन्हे मागे घेण्यासाठी पूर्णतः बंद आहे.
व्यापाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा आहे.
पूर्ण पाठिंबा, शंभर टक्के पाठिंबा आहे.
अ, काय सांगाल नेमकं, पूर्ण परळी बंद आहे?
शांततेमध्ये पूर्ण बंद आहे आणि पूर्ण पाठिंबा आहे.
व्यापाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा आहे.
हो.
पूर्ण अ, व्यापाऱ्यांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. कसल्याही प्रकारचा दबाव आमच्यावर नसल्याचं या ठिकाणी व्यापाऱ्याच्या वतीने सांगण्यात येत आहे. रमेश महामुने, परभणी, बीड.